नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 13 एप्रिल 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतोय. हा बैल बाजार म्हणजे कृषी उत्पन्न बाजार चोपडा धान्य मार्केटच्या साईडला असतो. मित्रांनो, हा बाजार जर तुम्हाला म्हणजे पाहण्यासाठी जर यायचे असेल तर यावल रोड हायवेला म्हणजे टच लागून असतो. त्या बैल बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो, माळवी, शेरा, सुरती, लेंडी, गावठी व गावरान खिल्लार जातीच्या म्हणजे कमीच जोड्या आलेल्या असतात आणि जास्तीत जास्त म्हणजे हा बैल बाजार असं आहे शेतकरी मित्रांनो, 12ही महिने चालणारा बाजार असतो हा. काही बाजार कसे असतात की सीजन पुरता चालतात नाही, लगेच मग 8 महिने 10 महिने बंद असतात, सीजन चालू झाला की वापस चालू असतात. हा बाजार तसा नाही शेतकरी मित्रांनो, हा बाजार 12ही महिने चालणार आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आता आपण बघू शेतकरी मित्रांनो की चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी आता नवीन काय आलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चोपडा मार्केट बैल बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. बैलजोड्या पाहू शकता तुम्ही, चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी यायला सुरुवात वगैरे झालेली आहे. बघू तर मग आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ. बघू शकता तुम्ही, एक जोड आहे माळवी दिसते शेतकरी मित्रांनो. काय किंमत आहे काय नाही हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड किती मस्त आहे, मोठ्या मापाची जोड दिसते. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे. पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याची राहिली तर शेतकऱ्याची पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेल व छोटे व्यापारी पण राहिले तर त्यांची पण बैलजोडी मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडी दाखवण्याचा प्रयत्न करेल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
क्या रेट लगायल जोड़ी का?
जोड़ी का 1.5 लाख.
1.5 लाख लगायले क्या? दात में कैसी है?
नवा है ना.
नवा आहे का? तर शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण आहे म्हणे. पाहू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर दिसते, मोठ्या मापाची जोड आहे. 1,50,000 रुपये सांगायची किंमत आहे. दात में दात दिखावतो इसके, एक मिनिट. दाताला पूर्ण झालेली आहे सांगताय शेतकरी मित्रांनो ते, पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तरी पण दात दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आते पुरा है.
बरोबर, उसके ही बताओ तो. रंदो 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 रंदो, जान दो जान दो. तर शेतकरी मित्रांनो, तो एक सिंगल बैल जो आहे साईडचा, तो दात वगैरे काही दाखवत नाही आहे. तर 1,50,000 रुपये सांगायची किंमत आहे. जोड बघा मागून पुढून, त्यानंतर तुम्ही खरेदीला या आणि समक्ष आल्यावर तुम्ही जोड बघितल्यानंतरच म्हणजे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. काम को चालू आहे सर?
सब व्यापारी नहीं, अपन शेतकरी.
गाड़ा वखर को? शेतकरी है क्या?
हाँ, बुधगांव, अनेरदा बुधगांव.
कहाँ के रहने वाले हो? अनवर्दे बुधगाव के हो क्या?
हाँ.
ऐसा क्या? घर की जोड थी क्या तुम्हारी?
हाँ.
तर मित्रांनो, जोड पाहू शकता, 1,50,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये काय होतं काय नाही ते आपण त्यांना विचारू. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हाँ.
ऐसा है क्या? लेने देने में हो जाएगा?
हाँ, लेना देने में
ये सब काम को चालू है, गाड़ा वखर की सब गारंटी रहेंगे?
सब गारंटी.
ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
जीना.
पावरा.
हाँ.
मोबाइल नंबर है तुम्हारे पास?
हाँ.
ऐसा है क्या? ठीक है ना, मोबाइल नंबर दो तो आप.
महिला.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी त्यांचा मोबाईल नंबर घेतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तुम्हाला मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करतो. ही जोडची किंमत आहे 1,50,000 रुपये सांगायची किंमत आहे. कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे. तर पाहू शकता. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नाही आहे का? शेतकरी मित्रांनो, आदिवासी शेतकरी असल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला किमती सांगितलेल्या आहे. ज्या शेतकऱ्यांच्या मला मोबाईल नंबर नाही भेटला किंवा मोबाईल नंबर भेटला तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग तुम्हाला आता बाकीचे म्हणजे चोपड्याचे पारधी दादा आहेत, त्यांच्या पण दावणीतील जोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर बघू आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून कसं काय आहे त्यांच्या जोडींची किंमत वगैरे. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
काय किंमत चालू आहे जोडीची?
याची भाऊ 85.
85,000. मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड एकच नंबर क्वालिटीची आहे. चोपड्याचे छोटे व्यापारी आहे, पारधी आहेत ते दादा. ते 12ही महिने त्यांच्या दावणीला जोड वगैरे असतात, कारण की 2 4 2 4 5 1 असे सिंगल सिंगल म्हणजे आणत असतात ते बैलजोड्या हर वेळेला आणि गॅरंटेड बैलजोड्या असतात. शेतकरी मित्रांनो, 85,000 सांगायची किंमत आहे. आता जर ही जोड जर शेतकरी मित्रांनो मोठ्या व्यापाऱ्यांकडे जर राहिले तर ही जोडची किंमत तुम्हाला म्हणजे लाखाच्या पुढेच भेटेल. आणि आता बघा तुम्ही, छोटे व्यापाऱ्यांच्या पण मी तुम्हाला बैलजोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड पण एकदम सुंदर आहे. पायांमध्ये, खांद्यांमध्ये संपूर्ण एकदम रिंग, एक रिंगी एक सिंगी जोड आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. घेण्या देण्यामध्ये कसं राहील दादा?
भाऊ, एकदम फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील.
वखर बिखर सर्व एकदम.
गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
2 दिवस पैसे.
ऐसा का? दाताला कशी आहे मग?
कर चालू करतात.
दाताला करदात करते मित्रांनो, दाताला करदात करते बैलजोडी पाहू शकता तुम्ही. तर व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त?
हो, होऊन जाईल.
असं आहे का? नाव सांगा बरं.
प्रकाश पारदे.
प्रकाश भाऊ पारधी, चोपड्याचे व्यापारी. मोबाईल नंबर द्या बरं.
88 88.
88 88.
03 56 33.
03 33 56. तर मित्रांनो, बघू शकता, 56 33. तर मित्रांनो, जोड बघा, खात्रीची जोडी आहे, गॅरंटीची जोड आहे, कामाची जोडी एक नंबर. बघू शकता तुम्ही. किती जोड्या उतरल्या आज आपले?
तीन जोड.
तीन जोड्या उतरले का? ही नागोर आपलीच आहे का? असं का? दाताला कशी?
हे बी हा, सात हजार.
सहा सहा दात का? दात दाखवा बरं का एक मिनिट. दात बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. दाताला पूर्ण करते का सहा दात करते सांगताय ते. बघू आता आपण. बरोबर, दाताला पूर्ण झालेली आहे. हा. तो बाजूच्या दाखवा बरं भाऊ.
हा.
जाऊ द्या, राहू द्या, राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही. संपूर्ण कामाला चालू आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण? असं आहे का? काय किंमत लावली हिची पण?
तो दिवस 70 आहे.
70 का? मागितलं होतं कोणी या मार्केटला? मागितलं नाही का? चालू आले. तर मित्रांनो, जोड बघा, 70,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो, नागोर जातीची जोडी. कारण की नागोर जातीची जोड पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड बघा तुम्ही, एक रिंगी एक शिंगी, पूर्ण जोड एकच नंबर आहे, पूर्ण एकसारखी जोड आहे. पायांमध्ये आणि खांद्यांमध्ये मेन असतं मित्रांनो, कारण की कसं आहे, बैल जर म्हणजे पायात पाय पण जर टाकायला लागला तर कारण की लंगडा फेंगडा पण असू शकतो. त्यामुळे कसं आहे, मी तुम्हाला संपूर्ण जोड म्हणजे आपल्या कॅमेराच्या माध्यमातून संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नेमाडीच्या काय लावला आहे दादा मग? हा गावरानच्या काय लावला आहे?
याचे भाऊ?
एक सिंगलच्या 61,000 का? याला मागितलं होतं ना कुणीतरी मागच्या बाजारला?
हो, 50.
50पर्यंत मागितलं होता. तरी अपेक्षा कितीपर्यंत या वेळेला बैल सोडायचे?
55.
55ला जर मागितलं तर देऊन टाकू म्हणजे. तर मित्रांनो, बघू शकता, संपूर्ण कामाला चालू आहे का आपण?
पूर्ण कामाला.
असं आहे का? गाडा वक्करची संपूर्ण गॅरंटी भेटते?
नागर ना नागर.
असं आहे का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, नागर वक्करची पूर्ण गॅरंटी भेटते. जर खरेदी करायची असेल तर प्रकाश दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. चोपड्याचे छोटे व्यापारी आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मग आता आता तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या इथला व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. तसंच म्हणजे मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण बैल जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू आता ही जोडची किंमत काय वगैरे काय नाही. नमस्कार दादा, काय किंमत लावली जोडची?
त्याचे 71,000.
71,000 का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नागोर आहे का?
हा, शेऱ्या नागोर.
शेऱ्या नागोर आहे मित्रांनो, शेऱ्या नागोर जातीची बैलजोडी आहे. 71,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी होईल. बघू शकता तुम्ही, जाड रेट कसं आहे शेतकऱ्यांना सांगायचे असतो, समक्ष आल्यावर म्हणजे कमी जास्त होऊन म्हणजे करून टाकता ते व्यवहारमध्ये कमी जास्त. तर जोड बघा तुम्ही, पायांमध्ये व खांद्यांमध्ये संपूर्ण जोड मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दाताला कशी आहे?
आता पुरे होत आहे.
दात दाखवा बरं का. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दात पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बरोबर, कामाला संपूर्ण चालू आहे का? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल?
हो, पुरे गॅरंटी आहे.
असं आहे का?
बस या मारक्या बाई सोडो, पोरं सोडो.
बट्या मार्केटचे संपूर्ण मालक तुम्ही, असं आहे का? मागितलं कोणी मार्केटला याला?
हा, मागताय.
कितीपर्यंत मागताय?
65 पर्यंत.
65,000पर्यंत मागताय. अपेक्षा कितीपर्यंत आहे तुमची द्यायची?
हा, 70 पर्यंत अपेक्षा.
70पर्यंत अपेक्षा आहे. जर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 70 70 71पर्यंत जर मागितले कोणी तर देऊन टाकणार ते फायनल. बघू शकता तुम्ही. नाव सांगा बरं.
भावलाल भगवत कोळी.
कुठले राहणार आहे?
खर्द.
करदा का? मोबाईल नंबर आहे का?
हो.
द्या बरं.
96 37 08 03 43.
96 37 08 03 43. नाव?
भावलाल भगवत कोळी.
तर भाऊलाल दादा आणि ते शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड त्यांची किती 71,000ला द्यायची आहे फायनल. 70-71 हजारपर्यंत फायनल द्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना खरेदी करायची असेल तर भाऊलाल दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही, जोड एक रिंगी आहे आणि एक शिंगी आहे मित्रांनो. छोट्या मापाची जोड आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बस्या उडबाचे संपूर्ण मालक ते राहणार आहे, शेतकरी आहे मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही. हो, बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. बघा तुम्ही, जोडच्या पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. बघू शकता, व्यवहार चालू आहे मित्रांनो.
आला आला.
नमस्कार मालक, काय किंमत चालू आहे जोडची?
एक मागताय ते.
एक मागताय का सिंगल? कितीपर्यंत मागताय?
22-23 पर्यंत मागताय.
हा सिंगल इकडच्या का?
हा सिंगल माग 35,000 सांग.
22-23 हजारपर्यंत मागताय. अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली तरी पण?
आपली 28 आहे.
30 हजारपर्यंत द्यायची अपेक्षा आहे आपली. दाताला कशी आहे?
करदाते ना.
दाताला करदात आहे का? दात दाखवा बरं का एक मिनिट.
कामाला संपूर्ण चालू आहे का?
हो, सर्व गॅरंटी.
मार्क्या बशाची संपूर्ण मार्क संपूर्ण गॅरंटी भेटेल.
मारक्या बशाची सर्व गॅरंटी.
असं आहे का? नाव काय दादा?
पैसे अरुण सुरेश धनगर.
असं आहे का?
हिंगोना.
कुठले राहणार आहे?
हिंगोना.
हिंगोण्याचे आहे का? तर मित्रांनो, बघू शकता ही जोड. जोडची किंमत काय पूर्ण जोडची टोटल?
जोडची 65,000.
65,000 का? हे दोघं 65,000ला देऊन टाकू म्हणजे.
द्यायची.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे, एकसारखे जोड आहे. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. कमी रेटमध्ये एकच जोड भेटलेली आहे मित्रांनो.
हा, चला, कमी असं होऊन जाईल ना.
व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त. मोबाईल नंबर आहे का?
हो, आहे ना.
द्या बरं.
9158.
9158.
50 50 65.
50 50 65. शेतकरी मित्रांनो, 2 दिवस हाकलून पैसे म्हणजे बघू शकता तुम्ही, एवढंच गॅरंटी देत आहे ते शेतकरी.
आखले संदार जो राबा तू पैसा बैल.
जर खरेदी करायची असेल तर त्यांना भेटण्याचा प्रयत्न करावा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.